नमस्कार, kids Fun aditi adhiraajमध्ये स्वागत आहे. तर नाश्ता करून झालेला आहे आणि नाश्ता केल्यानंतर सर्वजण अजून थोडे पार्कमध्ये इकडे तिकडे फिरले आणि थोड्याच वेळात आता हुरडा पार्टीचा टाईम होणार आहे. गावाकडे म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात मस्त गुलाबी थंडीत हुरडा पार्टीचा आनंद वेगळाच असतो. चला तर मग ही हुरडा पार्टी म्हणजे काय, हुरडा म्हणजे काय हे आपण आज पाहूया. आणि या हुरडा पार्टीचे नियोजन त्यांनी येथे या ठिकाणी केलेले आहे. येथे बसण्यासाठी बाज आहेत, पण त्यांना आम्ही खाली बसून हुरडा खाण्यासाठी खाली बसण्याची व्यवस्था करायला सांगितली आणि त्यांनी येथे या ठिकाणी खाली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि मस्त असा गरमागरम हुरडा त्यांनी येथे सर्वांना दिलेला आहे. हुरडा म्हणजे ज्वारीचे कोवळे दाणे. हे दाणे रंगाने हिरवे असतात आणि आकाराने तयार ज्वारीच्या दाण्यापेक्षा थोडेसे मोठे असतात. हुरडा चविष्ट आणि आरोग्यदायी असतो. हा हुरडा गरम गरम खाणे चांगला असतो. गार झाल्यावर हे दाणे कडक होतात. त्यामुळे त्यांनी सुद्धा येथे गरम गरम भाजल्यावर हा हुरडा झाकून आणलेला आहे आणि सर्वांना दिलेला आहे. हुरड्याच्या सोबतीला त्यावर भुरभुरलेला लिंबाचा रस, शेंगदाण्याच्या कुटाची चटणी, लसूण खोबऱ्याची चटणी आणि गोड दही असले की हुरड्याची चव आणखीनच वाढते. हुरड्याबरोबर आम्हाला देखील येथे मस्त गोड असा मठ्ठा प्यायला दिलेला होता. सर्वांनी मठ्ठासुद्धा पोटभर पिला आणि हुरडासुद्धा खाल्ला. हिवाळ्यात शेतकरी आणि गावकरी हुरडा पार्टी उत्सव एकदम आनंदाने आणि आनंदाने उत्सवाने साजरा करतात. हा हुरड्याचा आनंद डिसेंबर, फेब्रुवारी, जानेवारी, डिसेंबर, फेब्रुवारी या हिवाळी हंगामात ही हुरडा पार्टी केली जाते. हुरडा खाऊन झाल्यावर पाणी पिऊ नये. हुरडा खाल्ल्यानंतर पाणी पिल्यावर त्याचा शरीराला दुष्परिणाम होतो, म्हणून पाणी पिऊ नये. थंडीच्या दिवसात गुळापासून बनवलेल्या गुडीशेव, रेवड्या, आंबटगोड बोरं, पेरू, आवळा, स्वीटकॉर्न हे इतर पदार्थ हुरडा पार्टीत आणखी चवदार ठरतात. आम्हाला सुद्धा येथे हुरड्याबरोबर गूळ, शेंगदाणे, लसणाची चटणी, जवसाची चटणी असे सर्व काही देण्यात आलेले होते आणि त्याची आम्ही आणि हुरड्याबरोबर या चटण्यांचा आणि गोड मठ्ठ्याचा सुद्धा आस्वाद घेतला.
शेतातल्या अस्सल चवदार हुरड्याला आता व्यावसायिकतेचा रंग लागलेला दिसून येतोय. या हुरडा पार्टीची मागणी आणि लोकप्रियता वाढल्याने राखेतल्या गरमागरम आचेवर भाजला जाणारा हुरडा हल्ली तव्यावर येऊन पोहोचलाय. खरं तर ज्वारी आणि थंडी यांच्यात अतिशय जिव्हाळ्याचे नाते आहे. म्हणजे असं की हिवाळ्यात थंडीचा पारा एकदा का घसरायला सुरुवात झाली की ज्वारीच्या पिकाला पीक चांगले जोमाने वाढते. ज्वारीच्या कणसात कोवळे दाणे दिसायला सुरुवात होते आणि मग त्यावेळी ज्वारी हुरड्यावर आली असे म्हणतात. अशा प्रकारे साधारण डिसेंबर ते जानेवारी आणि काही ठिकाणी फेब्रुवारीपर्यंत ज्वारीने हुरड्यावर येण्याचा सीझन सुरू असलेला दिसून येतोय. अशा हुरडा पार्टीच्या सेंटर्सवर असलेले ॲडव्हेंचर गेम्स, मुलांसाठी खेळणे, rain dance, swimming tank, boating, selfie point ही साधने हुरडा पार्टीच्या जोडीला असल्याने संपूर्ण दिवसाचे प्रति व्यक्ती 700 ते 800 रुपयाचे पॅकेज घेऊन त्यात आनंद, ह्या पॅकेजचा आनंद हल्ली लोक मिळवताना दिसून येतो. मस्त गरमागरम हुरडा आणि त्याबरोबरच्या चटणी आणि गोड मठ्ठा पिऊन झाल्यानंतर दुपारचे 2 वाजलेले होते आणि लहान मुलांना कधी एकदा येथील स्विमिंग पूलमध्ये जाऊन पोहतोय, पाण्यामध्ये मस्त उड्या मारतोय असं झालेलं होतं. त्यामुळे लहान मुलांनी काही दम काढलेला नाही. त्यांनी हुरडा खाल्ल्यानंतर थोडा वेळ बसले, त्यांनी पटकन स्विमिंग पूलकडे गेले आणि स्विमिंग पूलमधल्या पाण्याचा आणि रेन डान्सचा आनंद घेतला. मुलांना पाण्यात खेळण्याचा आनंद वेगळाच असतो. सर्व मुलांनी स्विमिंग पूलमध्ये आणि रेन डान्समध्ये खेळून मनसोक्त असे खेळले आणि त्यांचं थोडं खेळून झाल्यानंतर आम्ही मोठेसुद्धा रेन डान्समध्ये आणि स्विमिंगमध्ये खेळण्याचा आनंद घेतला. लहान मुलांबरोबरच मोठ्यांनासुद्धा रेन डान्स आणि स्विमिंगचं येथे सोय आहे. छोट्यांनी आणि मोठ्यांनी सुद्धा रेन डान्समध्ये मस्त डान्स केले. स्विमिंगमध्ये सुद्धा स्विमिंग पूलमध्ये पोहण्याचा आनंद घेतला.
टेको, पाय टेको. पाय टेको खाली. नाही टेकत, पाय सरळ खाली कर. हा, करायचं, उभा राहायचं सरळ.
घेतलंय घेतलंय.
लहान मोठे सर्वांनी असं मनसोक्त पाण्यात खेळण्याची मजा घेतली.
क्यों दूर है ये इश्क जो फितूर है, रोशनी तेरे चूर है। ना होश ना खबर है, ये कैसा असर है, होश ना खबर है, ये कैसा असर है।
तुमसे अच्छा कौन है, चांद तारे फूल शबनम, तुमसे अच्छा कौन है। कोई रुत हो कोई मौसम, शबनम।
तर स्विमिंग नंतर दुपारचे 4 वाजेपर्यंत आम्ही ह्या पाण्यात खेळण्याचा आनंद घेतला. त्यानंतर जेवण होते. जेवणानंतर थोडे फनी गेम्स होते आणि फनी गेम्स नंतर आपला इथं दिवस फनी गेम्स होते. त्यामुळे पुढचे ॲडव्हेंचर्स हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तर व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद.
पाण्याखाली तर थांबा.